पोलीस प्रशासनावर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी आहे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारीला आळा घालणे आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने पोलीस विभागाने अधिक दक्ष राहावे, अशा सूचना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या. पोलीस आयुक्त कार्यालयात नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्था बळकट करण्यासाठी गुन्हेगारी रोखणे, वाहतूक नियंत्रण आणि नागरिकांच्या तक्रारींवर तातडीने कार्यवाही होण्यासाठी अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक संपन्न झाली आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी बैठकीस पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त किशोर काळे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री दादाजी भुसे म्हणाले की नाशिक शहर शांत व सुरक्षित शहर असावे हीच नागरिकांची अपेक्षा आहे. या दृष्टीने अल्पवयीन मुलांकडून घडत असलेल्या गुन्ह्याचा घटना लक्षात घेता शहरात कॉम्बिंग ऑपरेशन राबवावे. यासह रात्रीची गस्त वाढविण्यात यावी. शाळा महाविद्यालय परिसरातही विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती उपाययोजना करण्यात याव्यात. उप अल्पवयीन गुन्हेगारी संदर्भात राज्यस्तरावर कायद्यात काय बदल केला जाऊ शकतो हा मुद्दा देखील शासनाच्या विचाराधीन असल्याचं मंत्री भुसे म्हणाले. यावेळी सांगितले, शहरात या ठिकाणी होणारी वाहतुकीची कोंडी कमी होण्याच्या दृष्टीने वाहतुकीचे योग्य नियोजन करण्याच्या सूचनाही शिक्षण मंत्री श्री भुसे यांनी बैठकीत दिल्या. यावेळी पोलीस आयुक्त श्री कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालयामार्फत आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.